मुरूम पालिकेच्या विषय समिती सभापती निवडी बिनविरोधात. मुरूम पालिकेच्या स्थायी पाणीपुरवठा, बांधकाम, महिला बालकल्याण, नियोजन आणि विकास, स्वच्छता आणि आरोग्य समिती सभापती निवड प्रक्रिया बिनविरोध पार पडली. मुरूम पालिकेतील विषय समित्यांच्या सभापती निवडीसाठी शनिवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी पालिका सभागृहात विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. पीठासीन अधिकारी म्हणून नळदुर्ग पालिकेचे मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार होते. यावेळी परंपरेनुसार स्थायी समितीच्या सभापतीपदी नगराध्यक्ष बापूराव पाटील यांची तर पाणीपुरवठा सभापतीपदी उपनगराध्यक्ष रमेश चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याबरोबरच सार्वजनिक बांधकाम समिती सभापतीपदी सिद्धय्या ख्याडे, स्वच्छता आणि आरोग्य समितीच्या सभापतीपदी राजेंद्र बेंडकाळे, नियोजन आणि विकास समितीच्या सभापतीपदी रूपचंद गायकवाड यांची तर महिला आणि बालविकास समितीच्या सभापतीपदी सौ ज्योती शेळके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर नवनिर्वाचित सभापती आणि सदस्यांचा पालिका प्रशासनाकडून सत्कार करण्यात आला. यावेळी पालिकेचे मुख्याधिकारी सचिन भुजबळ यांच्यासह गटनेते गणेश अंबर, नगरसेवक गौस शेख, सचिन फणेपुरे, अहमद मनियार, नगरसेविका महादेवी बनसोडे, अंकिता अंबुसे, समीना मुल्ला, स्नेहा बंडगर आदींसह भाजपचे सर्व नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच पालिकेचे सर्व विभागाचे प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते.